राज्यात आता लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकांची तयारी चालू झाली. सत्ताधारी आणि विरोधक असे दोघेही विधानसभेच्या तयारीला लागलेत. सध्या Maharashtra चं राजकारण यामुळेच तापलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंनी काही महत्त्वाचे पक्षप्रवेश करून घेतले. महत्त्वाचं म्हणजे राजू शिंदे आणि इतर कार्यकर्त्यांना उद्धव ठाकरेंनी भाजपातून आपल्या पक्षात घेतलंय. तर दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी आमदारांचा पक्षात समावेश केल्यामुळे पक्षालाच मदत होणार आहे असं चित्र आहे. त्यांना पुन्हा पक्षात घेण्यात काही अडचण नाही असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय. यामुळे अजित पवार गटाचे बॅनर लावणारे अनेक कार्यकर्ते आणि नेते विधानसभा लक्षात घेऊन sharad pawar गटात परततील अशा बातम्या येऊ लागल्यात. मात्र uddhav thackeray आणि sharad pawar हे दोघेही पक्षप्रवेश करून घेत असले तरी दोघांची स्ट्रॅटेजी नेमकी कोणत्या प्रकारे वेगळी आहे आणि नेमक्या कोणत्या स्ट्रॅटेजीचा महायुतीला सर्वात जास्त धोका असेल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर uddhav thackeray यांनी लोकसभेच्या आधीच पक्षप्रवेशांचा सपाटा लावला होता. मात्र त्यांचे हे पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षातून होते. eknath shinde यांच्याबरोबर गेलेल्या एकाही नेत्याला त्यांनी पुन्हा पक्षात स्थान दिलेलं नाहीये. सोबतच त्यांनी स्पष्ट शब्दात eknath shinde यांच्या पक्षाच्या आमदारांना पुन्हा सोबत घेणार नसल्याचं म्हटलंय. एकनाथ शिंदेबरोबर गेलेल्या आमदारांचा सातत्याने गद्दार असा उल्लेखही त्यांनी चालूच ठेवलाय. थोडक्यात येत्या विधानसभा निवडणुकीतही uddhav thackeray यांना गद्दार विरुद्ध निष्ठा या नरेटिव्हवरच खेळायचं असल्याचं दिसतंय. यातून पुन्हा पक्ष पक्ष काढून घेणं, त्यासाठी असलेलं भाजपचं पाठबळ असं सिंपत्ती कार्डही उद्धव ठाकरेंना खेळता येणार आहे. त्यामुळे eknath shinde यांच्या पुढे एक मोठं आव्हान असणार आहे. लाडकी बहीण योजना, स्त्रियांना अर्ध्या किमतीत बस प्रवास, आमदारांना मोठ्या प्रमाणात निधी याच्या माध्यमातून eknath shinde हे निष्ठा गद्दार नरेटिव्ह सिंपत्ती कार्ड याला काउंटर करण्याच्या प्रयत्नात आहेत. मात्र त्यासाठी त्यांना अजून प्रयत्न करावे लागू शकतात. मात्र यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे uddhav thackeray यांनी आमदारांच्या परतीला पूर्णपणे विरोध केला असल्याने eknath shinde यांच्याबरोबरचे आमदार त्यांच्याबरोबरच असतील. सोबतच राजकीय भविष्याची चिंता असल्याने हे आमदार निवडणुकीतही तेवढ्याच ताकदीने लढतील. मात्र अजितदादांच्या गटात असलेल्या आमदारांकडे परतीचा ऑप्शन मात्र कायम आहे. पक्षफुटीमुळे शरद पवारांपुढे चॅलेंज वेगळं असलं तरी त्यांनी त्यासाठी आपला मार्ग बदललेला नाही. त्यांनी त्यांच्या बेरजेच्या राजकारणाचा पर्यायच चालू ठेवलाय. निवडून येऊ शकणाऱ्या उमेदवाराला पक्षात घेणं, मग तो विरुद्ध विचारधारेचा किंवा भूतकाळात पक्षाचा कट्टर विरोधक का असेना, हे शरद पवारांच्या बेरजेच्या राजकारणाचं मूळ आहे. हेच तत्व वापरत त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर धैर्यशील मोहिते पाटील, निलेश लंके, बजरंग बाप्पा सोनावणे यांना तिकीट दिलं. महत्त्वाचं म्हणजे निलेश लंके हे अजित पवार गटात होते, तर बजरंग बाप्पा सोनावणे हे निवडणुकीच्या अगदी महिनाभर आधी अजित पवार गटाशी चांगले संबंध राखून होते. आताही शरद पवारांनी ही स्ट्रॅटेजी कायम ठेवली आहे. त्यामुळेच आता अजित पवारांकडील आमदार आणि आमदार पदासाठी इच्छुक असलेले अनेक जण तुतारीचं चिन्ह हातात घेण्याचे संकेत दिसत आहेत.
महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांनी राष्ट्रवादीतली ही लढाई निष्ठा विरुद्ध गद्दारी अशी ठेवलेली नाही. त्यामुळे अजित पवार की sharad pawar असा सामना होताना दिसतोय. या सामन्यामध्ये लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी अजित पवारांना सहज मात दिली, ज्यामुळेही अजित पवारांच्या गटात असलेल्या आमदारांच्या मनात अस्वस्थता आहे. थोडक्यात सध्या अजित पवारांकडे तर निवडणुकीच्या आधीच शरद पवारांचं आव्हान आहे. मात्र एकूणच महायुतीला उद्धव ठाकरेंच्या सिंपत्ती कार्डच्या आणि शरद पवारांच्या बेरजेच्या राजकारणाला पर्याय द्यावा लागणार एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.